मंडळी, यंदाचा महाकुंभ मेळा हा भलताच चर्चेचा विषय ठरतोय आणि तिथलं आकर्षण ठरलंय सांसारिक जीवनातून अध्यात्माकडे वळालेले, लाखोंच्या नोकऱ्या सोडून मोक्षाचा मार्ग शोधायला चाललेले उच्च शिक्षित लोक. दरम्यान कुणी डॉक्टर आहे, कुणी इंजिनियर आहे, कुणी एअरफोर्समधून आलाय तर कुणी परदेशातल्या नोकऱ्या सोडून देवाच्या पायात आलाय. त्यापैकीच IIT मधून शिक्षण घेतलेला आणि तब्बल 36 लाखाच्या पॅकेजची अमेरिकेतली नोकरी सोडून कुंभमेळ्यात आलेला IIT वाला बाबा म्हणजेच abhay singh बद्दल आपण परवा व्हिडिओ केला. एका इंटरव्ह्यू मधून ओळख मिळाल्यानंतर त्याला इतर माध्यमांनी त्रास दिल्यामुळे हे iit wale baba सध्या कुंभमेळा सोडून कुठेतरी दूर निघून गेल्याचं सांगितलं जात आहे. त्यांचे गुरु ज्यांनी एअरफोर्सची नोकरी केल्यानंतर अध्यात्माचा मार्ग स्वीकारला, त्यांनीच अशी माहिती दिली की तो ज्या मोक्षाच्या आंतरिक शांतीच्या शोधात कुंभमेळ्यात आला होता त्यामध्ये बाधा निर्माण होत असल्यानं तो इथून कुठेतरी दूर निघून गेलाय. तो खूप जिज्ञासू आहे, त्याला दुसऱ्या जगाबद्दल कुतूहल आहे. तो म्हणतो त्याला दृष्टिक्षेपापलीकडचं जग बघायचं आहे. मंडळी, हे iit wale baba हे abhay singh यांनी आंतरिक समाधान शोधण्यासाठी आपलं आयुष्य आरामात असलेलं जीवन सोडून त्यागाचा मार्ग पत्करला. पण असं करणारे abhay singh एकटेच साधू नाही आहेत, ज्यांनी IIT सारख्या नामांकित संस्थेतून उच्च शिक्षण घेतल्यानंतर साधुत्व पत्करलंय. त्यांच्यासारखे अजून 9 जणांनी मोक्ष आणि शांतीच्या शोधात अध्यात्म स्वीकारलंय. आता ते साधू कोण ज्यांनी इतका कठीण निर्णय घेतला आणि आता सध्या ते काय करतात त्याचाच आढावा आपण घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, ह्या 9 जणांच्या यादीत सगळ्यात पहिलं नाव आहे संदीप कुमार भट म्हणजेच स्वामी सुंदर गोपाल दास यांचं. मूळचे बिहारचे असलेले संदीप कुमार भट यांनी 2002 मध्ये IIT Delhi येथून बीटेक केलं होतं. ते त्यांच्या बॅचचे सुवर्णपदक विजेते होते. 2004 साली त्यांनी एमटेकही पूर्ण केलं होतं. अभ्यासक्रम पूर्ण करताच त्यांनी एका मोठ्या कंपनीत मॅनेजर म्हणूनही काम सुरू केलं. पण वयाच्या 28व्या वर्षी निवृत्ती घेत 2007 साली ते साधू झाले. त्यांनी अध्यात्माकडे वळण्याचं कारण सांगितलं की इंजिनियर, डॉक्टर, IAS, न्यायाधीश, शास्त्रज्ञ, नेते समाजात अनेक सापडतील. समाजाला वेगळा मार्ग दाखवणं किंवा लोकांचं चारित्र्य घडवणं असं ध्येय ठेवणारी माणसं फार मात्र सापडणार नाही. समाजात पसरलेल्या चुकीच्या गोष्टी दूर करण्यासाठी धार्मिक शिक्षण हा एकमेव मार्ग आहे. नोबेल पारितोषिक मिळणं ही फार काही मोठी गोष्ट नाही, पण बिघडलेल्या समाजाला सुधरवणं हे फार मोठं काम आहे आणि त्यासाठीच त्यांनी हा मार्ग निवडला. आता नोबेल पारितोषिकाबद्दल त्यांनी जे मत मांडलं ते त्यांचं पर्सनल मत आहे, कारण समाजासाठी, लोकांच्या चांगल्या भविष्यासाठी भौतिकशास्त्र, मेडिकल, पदार्थशास्त्र, जागतिक शांती, शिक्षण अशा अनेक क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या लोकांना नोबेल पारितोषिक दिलं जातं आणि एका अर्थानं हा लोकांच्या आयुष्यात बदल घडवून आणण्याचाच प्रयत्न आहे. असो, यादीतलं दुसरं नाव आहे अविरल जैन यांचं. अविरल यांनी 2015 साली IIT वाराणसीमधून कम्प्युटर सायन्सची पदवी घेतली होती. त्यानंतर 2015 सालीच त्यांनी बँगलोरमधील गोल्डमॅन SACHS कंपनीत नोकरी मिळवली.
त्यांना वार्षिक पॅकेज 40 लाख रुपयाचं होतं. त्यांचं आयुष्य मस्त चाललं होतं. न्यूयॉर्कसह त्यांनी अनेक ठिकाणी जाऊन परदेशवारीही केली. त्यांना फुटबॉल खेळणं आणि बाईक चालवणं आवडायचं. पण 2018 सालच्या चातुर्मासात त्यांनी विशुद्ध सागरजी महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्यांच्या मार्गदर्शनानंतर आपण आपलं आयुष्य जगाच्या शर्यतीत वाया घालवायचं नाही असा निर्धार केला आणि 2019 साली नोकरी सोडून त्यांनी संन्यास घेतला. त्यानंतर तिसरे आहेत संकेत पारेख. संकेत यांची जैन धर्माशी ओळख करून दिली त्यांचे IIT Bombay येथील वरिष्ठ भाविक शाह यांनी, ज्यांनी स्वतः 2013 मध्ये जैन धर्माची दीक्षा घेतली होती. एकदा ऑनलाईन चॅटमधून त्यांचं संभाषण तात्विक विषयांकडे वळालं आणि त्यानंतर संकेत यांना आत्मा, मन आणि शरीर याबद्दल जाणून घेण्यात रस निर्माण झाला. त्यातून प्रेरित होऊन संकेत यांनी त्यांची विलासी जीवनशैली सोडून जैन धर्माचा शोध सुरू केला आणि 29 वर्षाच्या वयात लाखो पगाराची नोकरी सोडत जैन धर्माची दीक्षा घेतली. म्हणजे तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की 29व्या वर्षी संकेत पारेख हे 12 लाखाचा टॅक्स भरायचे. आता तुम्ही विचार करा त्यावेळी त्यांची इन्कम किती असेल. तरीही संकेत यांनी या सगळ्यांना रामराम ठोकत धर्माचा मार्ग पत्करला. पुढे चौथे आहेत आचार्य प्रशांत. म्हणजे हे नाव तुम्ही एकदा तरी टीव्ही किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून ऐकलं असेल, कारण आचार्य प्रशांत यांच्या धर्मशास्त्राच्या अभ्यासाबद्दल युट्यूबर ध्रुव राठीनेही दोनदा तीनदा उल्लेख केलेला आहे. हे आचार्य प्रशांत दिल्ली आणि IIM अहमदाबादचे ग्रॅज्युएट आहेत, पण त्यांनीही देखील संन्यासी साधू होण्याचा निर्णय घेतला. त्याशिवाय आचार्य हे भगव्या कपड्यातले नाहीत तर सुटाबुटातले साधू आहेत. ते त्यांच्या प्रवचनातून आणि आध्यात्मिक ग्रंथांद्वारे लाखो लोकांचं जीवन जागृत करत आहेत. शिवाय त्यांनी अनेक पुस्तकही लिहिलेली आहेत. ते गीतेचे 17 प्रकार आणि उपनिषदांचे 60 प्रकार शिकवतात. त्यांचा धर्मग्रंथांचा आणि पुराणांचा तगडा अभ्यास आहे. पुढे पाचवे साधू आहेत स्वामी विद्यानंद नंदा, म्हणजेच महान MJ. Kolkata येथील सेंट झेवियर्स कॉलेजिएट स्कूल नंतर त्यांनी IIT कानपूरमधून पदवी प्राप्त केली. सुरुवातीला त्यांना इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये मेजर व्हायचं होतं, पण गणितावरचं त्यांचं प्रेम अधिकच वाढलं. त्यानंतर त्यांनी कॅलिफोर्निया विद्यापीठ बर्कले इथून गणितात PhD केली आणि तिथं असतानाच त्यांनी संन्यास घ्यायचं ठरवलं. पुढे 1998 मध्ये रामकृष्ण मिशनमध्ये सामील होऊन संन्यासी बनण्यासाठी त्यांनी सांसारिक जीवनाचा त्याग केला. पण त्यानंतरही त्यांनी गणिताचं शिक्षण आणि संशोधन सुरूच ठेवलं. ते गणिताचे प्राध्यापकही आहेत आणि आता आध्यात्मिक ज्ञानाद्वारे लोकांना जीवनाचा सखोल अर्थ समजावून सांगत आहेत. त्यांचं प्रवचन सोशल मीडियावरच बरंच व्हायरल होत आहे. त्यानंतर सहावे आहेत गौरंगदास. त्यांनी IIT बॉम्बेमधून केमिकल इंजिनियर ही पदवी घेतली होती. 1993 साली गौरंगा दास यांनी पुण्यातील किर्लोस्कर ऑइल इंजिन्स लिमिटेडमध्ये त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात केली. पण आध्यात्मिक पद्धतींचं महत्त्व समजून घेऊन आणि देव आणि मानवतेची सेवा करण्याच्या इच्छेनं त्यांनी 2009 मध्ये भिक्षुत्वाचा क्रम स्वीकारला. आता ते इस्कॉनशी संबंधित प्रसिद्ध मोटिवेशनल स्पीकर आहेत. शिवाय त्यांनी अध्यात्म विषयावर अनेक पुस्तकही लिहिलेली आहेत. त्यांच्या शिकवणीमुळे अनेक लोकांचं हृदय परिवर्तन झालं आहे. त्यांच्या शिकवणींवर आधारित अनेक पुस्तकं आणि व्हिडिओ उपलब्ध आहेत. त्यांच्यानंतर सातवे आहेत स्वामी मुकुंदानंद. IIT आणि IIM मधून शिकलेल्या स्वामी मुकुंदानंद यांनी लाखो रुपयांची कॉर्पोरेटची नोकरी सोडली आणि अचानक अंगावर भगवे वस्त्र धारण केली. खरं तर लहानपणापासून त्यांचा धर्म आणि अध्यात्माकडे कल होता, पण इतर तरुणांप्रमाणे तेही बाह्य दुनियेकडे आकर्षित झाले होते. काही काळ कॉर्पोरेट क्षेत्रात नोकरी केल्यानंतर त्यांना समजलं की ते जसं जीवन जगू इच्छित होते तसं ते नाही जगू शकत. म्हणूनच त्यांनी एका झटक्यात नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला आणि संन्यासी होण्याचा मार्ग स्वीकारला. स्वामी मुकुंदानंद यांनी योग आणि ध्यानाचा प्रचार करण्यासाठी जगद्गुरु कृपालुजी योगची स्थापना केली. त्यांनी आपले कॉर्पोरेट करिअर सोडून आपल्या आत्म्याचे ऐकण्याचे ठरवले आणि आता ते लोकांना संतुलित जीवन जगण्यासाठी प्रेरित करतायत. पुढे आठवे आहेत IITian Rasnath Das. म्हणजे रसनाथ दासांनी IIT Delhi आणि कॉर्नेल विद्यापीठातून शिक्षण घेतलंय, पण त्यांनीही इस्कॉनमध्ये सामील होऊन आध्यात्मिक जीवन स्वीकारलंय. ते अपबिल्ड नावाच्या संस्थेद्वारे लोकांच्या नेतृत्व आणि आत्मजागरूकता वाढवण्याचं काम करतायत. आणि शेवटचं नाव येतं ते म्हणजे राधेश्याम दास यांचं. राधेश्याम दासांनी IIT बॉम्बेमधून पदव्युत्तर पदवी घेतली होती, पण 1991 मध्ये ते इस्कॉनला आले आणि कायमचे इथलेच होऊन गेले. त्यांना त्यांच्या कार्यासाठी म्हणजेच युवकांना भगवद्गीतेचं शिक्षण देण्यासाठी ग्लोबल एक्सलन्स अवॉर्ड आणि नवोन्मेषी युवा आउटरीचसाठी जीवा गोस्वामी पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजे बऱ्याचदा जीवनात काहीच न करता किंवा लोकांच्या आयुष्यात वैचारिक बदल न घडवता फक्त भिक्षा मागून आणि देवधर्माच्या नावाखाली लोकांना गंडून गळाला लावणारे अनेक बाबाबुवा समाजात फिरत असतात. लोक चमत्काराच्या आशेनं त्यांच्याकडे आकर्षितही होतात, पण त्यांच्यासारख्या फेक बाबा बुवांमुळे माणसांची मनं जोडणारा, मानवतावादाची शिकवण देणारा सर्वांग सुंदर सहिष्णू हिंदू धर्म बदनाम होत चाललाय. त्यात फसवेगिरी करणाऱ्या फेक बाबा लोकांमुळे अनेकदा हिंदू धर्मालाही नावं ठेवली जातात. अशिक्षित आणि अंधश्रद्धाळू लोकांचा धर्म म्हणून त्याकडे पाहिलं जातं. पण आपण या व्हिडिओत ज्या लोकांबद्दल माहिती घेतली त्यांनी दाखवून दिलंय हिंदू धर्म फक्त अंधश्रद्धेवर आधारित नाही, त्याची सुंदरता त्यातल्या मानवतावादी सुंदर विचारांवर अवलंबून आहे. बाकी या उच्च शिक्षित लोकांनी आध्यात्मिक मार्ग स्वीकारला याबद्दल तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.